News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
कार्ला इथं संजीवनी वृद्धाश्रम उदघाटनाचा कार्यक्रम संपन्न. काळ जसा बदलत गेला तशी विभक्त कुटुंब पद्धत वाढत गेली, पण एकत्र कुटुंब पद्धतीचे खूप फायदे आहेत. सगळ्याच मुलांना आपले आई वडील नकोसे असतात असं नाही. काही वेळेस नोकरी, व्यवसाय, शिक्षण यामुळे आईवडिलांसोबत राहणं मुलांना शक्य होत नाही. अशा परिस्थितीत आपले आई वडील सुरक्षित अशा एखाद्या चांगल्या सुविधा असलेल्या वृद्धाश्रमात असले तर त्यांची नीट काळजी घेतली जाईल असा विश्वास मुलांना असतो. त्यामुळे चांगल्या सोयी सुविधा देणारी वृद्धाश्रम महत्त्वाचे ठरतात. एकत्र कुटुंब पद्धत असताना वृद्धाश्रमाची आवश्यकता नव्हती, पण वाढते नागरिकीकरण, बदलती संस्कृती यामुळे विभक्त कुटुंब पद्धत अस्तित्वात येत गेली. वृद्धाश्रम या संकल्पनेच्या आपण विरोधात आहोत. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांना घडवण्यासाठी भरपूर कष्ट घ्यावं लागतात. त्यामुळे वृद्धापकाळात आईवडिलांची काळजी घेणं ही मुलांची जबाबदारी आहे. पण काळ बदलतोय. शिक्षण, नोकरीच्या निमित्तानं मुलांना देश विदेशात जावं लागतंय. त्यामुळेच वृद्धाश्रम ही काळाची गरज बनली. याच परिस्थितीचा विचार करून वृक्षवल्ली सेवाभावी संस्था संचलित संस्थेच्या सर्व सदस्यांनी संजीवनी वृद्धाश्रम चालू करण्याचा मानस धरून याची सुरुवात आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी कार्ला, तालुका मावळ, जिल्हा पुणे इथं करण्यात आली असून या वृद्धाश्रमात फक्त अनाथ व्यक्तींचंच संगोपन करण्यात येणार आहे. यावेळी स्वामी भारतानंद सरस्वती महाराज, महामंत्री, अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र यांच्या हस्ते पूजन करून उद्घाटनाला सुरुवात केली. यावेळी कार्ला गावच्या आदर्श सरपंच दीपालीताई हुलावळे, उपसरपंच किरण हुलावळे, विष्णू हुलावळे, विनोद हुलावळे, मुकुंद तिकोणे, डॉक्टर दत्ता तपसे, वैद्यकीय अधिकारी कार्ला, डॉक्टर आदित्य पतकराव, भारत सरकार प्रायव्हेट लिमिटेड रेल्वे सल्लागार समिती सदस्य, वृक्षमित्र अरुण पवार, आरोग्य दूत अमोल लोंढे, ओजल मायक्रो सर्व्हिस फाउंडेशनचे अध्यक्ष अमर शिंदे, वृक्षवल्ली सेवाभावी संस्थेचे सचिव राहुल केंद्रे, रमेश तपसे, सौगंध सोनवणे, लखन जावळे, सतीश चांबारे, आरोग्यसेवक विशाल कांदे, आरोग्यसेवक पंकज दांडगे, बाबूलाल मोहोळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. News Maharashtra K nine प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.